मूळ प्रश्न आहे की जवळपास आमचं आता सीट पटपाचं जवळपास ठरलेलं आणि या अंदाजमध्ये अमरावती जवळपास काँग्रेसकडे येईल अशा पद्धतीची आज आपल्याला सांगता येईल आज आमची इथं जी मीटिंग आहे ते आमचे प्रभारी रमेश चनिधला जी मधल्या काळात आपण जे तीन महिन्याच्या पहिले जो आढावा घेतला होता मग तो आढावा घेण्यासाठी इथं आलेला आहे आणि निवडणुकीच्या तयारीला काँग्रेस पार्टी लागलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून विदर्भात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त होते महाविकास आघाडीला यश प्राप्ती होते भाजपनी जो आता सर्वे केला त्याच्या जा जो मध्ये चाळीस जागा या महाविकास आघाडीला दाखवल्या जाती आहे त्याची चिंता भाजपला लागलेली आहे स्वाभाविक आहे आताच देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात येऊन गेले नाशिकला पुन्हा आता ते येऊनच राहिले म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजप घाबरलेली आहे भाजपचे नेते जे महाराष्ट्रातले ने ते निष्फळ ठरलेले आहेत म्हणून प्रधानमंत्री मोद्यांना प्रचारक म्हणून इथे यावं लागते आहे असं चित्र आपण पाहतो वंचित बहुजन आघाडीची वीस तारखेला इथे जाहीर सभा आहे आणि आम्हाला अशी माहिती मिळते की त्या दिवशीच अमरावती लोकसभेचा वंचितचा उमेदवार ठरणार आहे अशी माहिती बघा त्यांच्याबद्दलची चर्चा आमच्याकडे नाही आहे ते विशेष करून पवारसाहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांची चर्चा करतात आहेत त्यामुळे तिकडे काय चाललेलं आहे त्याच्याबद्दलची चा आमच्याकडे माहिती नाही म्हटलं आज माहिती नाही आहे आंबेडकर तर त्याच्याबद्दल मी चर्चा करणं काही बरोबर नाही किती जागावर काँग्रेस आमचं ठरलेलं आहे की मेरिटच्या आधारावर आम्ही निर्णय घेऊ त्याच्यामुळे जिथे जिथे काँग्रेसला मेरिट असेल जिथे जिथं उद्धव ठाकरेंच्या पक्षाला असेल जिथे शरद पवार साहेबांचे असेल तिथं तिथं त्या पद्धतीचे निर्णय घेतले जाईल जागांचं वाटप समसमान होणार आहे की तुम्हाला सांगतं मेरिटच्या आधारावर घेतले जाणार आहे सुशील कुमार शिंदे उत्तर मी मगाशीच दिलं की भाजपला इथं उत्तर तकडायला लागलेली आहे आणि त्याच्यामुळे भाजप घाबरलेली आहे त्याच्यामुळे आपण इम्पोर्ट करून काही आपल्याला साधवता येईल का त्याचा एक प्रयत्न अयशस्वी प्रयत्न ते करतात